Vyanki हे कॅरेक्टरच असं आहे की तो खूप प्रेमळ आहे, साधाभोळा आहे.
हं.
म्हणजे जरी तो दत्तक घेतलेला असला त्या कुटुंबाने, तरी lakshmi niwas या दोघांवर त्याचं प्रचंड प्रेम आहे. फोटोमध्ये बघूनच आम्ही सगळे आश्चर्यचकित होतो की हा एवढा मोठा महाल आहे, या महालात लग्न होणार आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे खुश, यार क्या बात आहे, खूप मजा येईल.
हां.
हर्षदाताई, तुषारदादा असतील, हे लोक पण जरी सिनियर असले तरी ते त्यांनी कधी जाणवून दिलं नाही. म्हणजे तुम्ही आता टीव्हीत मालिकेमध्ये बघत असाल की आमचं कुटुंब खरंच कुटुंब वाटतंय, म्हणजे एवढा तो बॉन्ड जमून आलेला आहे आमचा.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये आणि आज जे जे म्हणजे जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा आहे. त्यानिमित्ताने आपण आलो नंद पॅलेसमध्ये आणि आपल्यासोबत आहेत जान्हवीचा लाडका भाऊ Vyanki. Vyanki, तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिला तर कसं आहेस तू?
मस्त, मी मस्त आहे. तू कशी आहेस?
मीही खूप मस्त आहे. एवढा ग्रँड सोहळा होतोय, लग्न सोहळा, दोन मालिकांचा महासंगम आहे. तर पहिले तर सुरुवात कशी झाली आणि ही तयारी आणि हे सगळी थाटमाटात जे लग्न होतंय त्याची दगदग, दडपण आणि सगळं हे व्यवस्थेबद्दल काय सांगशील पहिल्यांदा?
जेव्हा खरं तर भावनाचं लग्न ठरतं आणि ते मोडतं, म्हणजे तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट होतो आणि ते लग्न मोडलं जातं, तेव्हा सगळं lakshmi niwas हे कुटुंब दुःखी होतं, नाराज होतं.
हं.
आणि त्यानंतर जान्हवीचं लग्न ठरतंय आणि तिचा नवरा खूप श्रीमंत आहे, प्रचंड श्रीमंत आहे आणि तो खूप प्रेमळ आहे, खूप प्रेम करतो तिच्यावर.
हो.
तिला म्हणजे ती ज्या वस्तूकडे बोट दाखवेल ती वस्तू तो तिला एका क्षणात आणून देतो. तर त्यामुळे घरातले सगळे खुश आहेत की एवढं चांगलं स्थळ मिळालं आहे आणि हा लग्न सोहळा आता येतोय, तर मग हे कुठे करणार आपण किंवा काय हे हा म्हणजे हे सगळं टेन्शन lakshmi niwas कुटुंबाला होतं.
हं. हं.
पण जयंतने फोनवर मोबाईलवर दाखवतो की असं असं ठिकाण आहे इथे. तर त्या फोटोमध्ये बघूनच आम्ही सगळे आश्चर्यचकित होतो की हा एवढा मोठा महाल आहे, या महालात लग्न होणार आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे खुश, यार क्या बात आहे, खूप मजा येईल.
हां.
कारण त्याने जे दाखवलं म्हणजे तो करणारच हे कन्फर्म होतं.
हो.
आणि आम्हाला कळलं की यासाठी आउटडोअरला जातोय आणि तर हे लोकेशन कुठे आहे, ते पुण्याजवळ असं आहे नंदमहाल म्हणून.
हं.
तर जसं आम्ही निघालो, आम्हाला खूप उत्सुकता होती की त्या फोटोमध्ये जसा आहे तसाच आहे का तो महाल.
हो.
आणि आम्ही जसं इकडे यायला निघालो, आम्ही आलो आणि हे सगळं आता तुम्ही मागे बघताय की हा जो परिसर आहे कितीतरी एकरामध्ये हा महाल पसरलेला आहे.
हं.
तर हा खरोखर एखाद्या राजाचा महाल आहे. अशा ठिकाणी हे लग्न पार पडतंय आणि विशेष म्हणजे पारू आणि lakshmi niwas हा महासंगम आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर हा महासोहळा Zee Marathiने आपल्यासमोर आता तो लवकरच येणार आहे. Zee Marathiने हे आपल्याला त्याची ती ही जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर <clears throat> खरं तर Zee Marathiचा मी खरंच खूप आभारी आहे. कारण zee marathi नेहमी वेगवेगळे आणि असं काहीतरी ग्रँजर लेवलचं करत असतं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल पूर्वी जयमल्हार नावाची महामालिका होती, कारण मी त्यात काम केलं होतं.
हं, हं. हो.
हां. आणि त्यानंतर आता हा एक एक महासोहळा आणि हे काय बोलतो आपण, एक मर्जिंग असतं ना दोन सिरियलचं, हे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि खूप लवाजमा आहे, खूप तामझाम आहे.
हो.
म्हणजे वाटणारच नाही की हे सिरियलचं कुठल्या शूट आहे.
हो.
म्हणजे मोठ्या कुठल्यातरी
राजघराण्याचा काही एखादा प्रोग्राम.
राजघराण्याचं कुठलातरी प्रोग्राम आहे किंवा कार्यक्रम आहे.
हो.
तर अशा पद्धतीने आणि सगळ्या वस्तू तुम्ही प्रत्येकाचे कपडे पाहाल किंवा दागिने म्हणा किंवा काय, हे सगळं ग्रँजर केलं आहे त्यांनी. खूप खूप छान केलेलं आहे आणि मला खरंच हे खूप भारी वाटते, मजा येते की आमची फॅमिली, पारूची तिकडची फॅमिली, हे सगळे एकत्र येऊन काम करत आहेत आणि सगळे खुश आहेत, सगळे धमाल करतायत.
नक्कीच आणि ही धमाल आम्हाला पडद्यावर बघायला मिळेलच. पण आता बहिणीचं लग्न होतंय. Vyanki आधीच खूप इमोशनल आहे आपल्या परिवाराला, आपल्या बहिणींना घेऊन आणि तुझे प्रत्येक सीन ना, इतर सीनही खूप इमोशनल असतात.
हो.
पण तुझे सीन्स इतके कनेक्ट करतात ना, स्पेशली मला तरी आणि ते प्रेक्षकांनाही करतात.
<chuckles>
कारण ते आम्हाला कॉमेंट सेक्शनमधून बघायला मिळतं. तर ओव्हरऑल आता बहिणीचं लग्न होतंय, तर काय भावना आहे आणि ओव्हरऑल शूट करण्याचा त्यांच्यासोबतचा आतापर्यंतचा अनुभव कसा आहे तुझा?
मुळात Vyanki हे कॅरेक्टरच असं आहे की तो खूप प्रेमळ आहे, साधाभोळा आहे.
हं.
म्हणजे जरी तो दत्तक घेतलेला असला त्या कुटुंबाने, तरी lakshmi niwas या दोघांवर त्याचं प्रचंड प्रेम आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम आहे.
हो.
म्हणजे संतोष दादा त्याला म्हणजे त्याचा रागराग करत जरी असला तरी व्यंकीच्या मनात त्याच्याबद्दल राग नसतो.
हां. नाही. हो.
आणि जान्हवीवर त्याचं प्रचंड प्रेम आहे. म्हणजे लाडकी लाडाकोडातली असते ना बहीण, तसं आहे.
हो. हो.
आणि तिचं लग्न म्हटल्यानंतर तो तो प्रचंड खुश आहे की माझ्या बहिणीचं आणि चांगल्या ठिकाणी असं लग्न होतंय.
हां.
तो खूप खुश आहे. तो छोट्या-छोट्या गोष्टी, कामं, हे ते म्हणजे हे करू, ते करू की काय करू असं त्याला झालेलं आहे. आणि <clears throat> म्हणजे हर्षदाताई म्हणजे लक्ष्मीचं जे कॅरेक्टर करतात हर्षदाताई, तुषारदादा असतील, हे लोक पण जरी सिनियर असले तरी ते त्यांनी कधी जाणवून दिलं नाही.
हं.
म्हणजे तुम्ही आता टीव्हीत मालिकेमध्ये बघत असाल की आमचं कुटुंब खरंच कुटुंब वाटतंय.
हो.
म्हणजे एवढा तो बॉन्ड जमून आलेला आहे आमचा. आणि प्रत्येक आर्टिस्ट, प्रत्येक कलाकार हा जीव ओतून काम करतोय. म्हणजे टेक्निशियनपासून आर्टिस्टपर्यंत सगळेजण, म्हणजे त्याचा रिझल्ट आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतोच आहे.
हो. दिसतोय. हो.
तर अशा पद्धतीने सगळे एकत्र येऊन एका जोमाने काम करतायत. आणि आज तो लग्न सोहळा इथे आपण बघतोय की प्रत्येकजण आपापल्या परीने 100% देण्याचा प्रयत्न करतोय.
हां, फाईन. हो. हो.
आणि नक्कीच हा सोहळा खूप लोकांना आवडेल आणि <clears throat> मी आता बघायला सांगेन तुम्हाला की जास्त काय बोलणार नाही. तर मी तुम्हाला विनंती करेन की पारू आणि lakshmi niwas यांचा महासंगम तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर नक्की बघा आपल्या Zee Marathiवर. Thank you.
Thank you so much आणि तुझा वेळ दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you so much.